आज चाकूर नगरपंचायतमधील मला पाणी पुरवठा सभापती ही माझी फेरनिवड झाली. या फेरनिवडीचं श्रेय मी आमचे नेते आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब, तसेच विलासरावजी पाटील साहेब व तसेच आमच्या नगरपंचायतमधील गटनेते करीम साहेबजी गुळे साहेब व माझे सहकारी, सर्व सहकारी. पहिल्यांदा तर पाणी पुरवठा सभापती ही एक वर्ष माझा कालावधी संपला व दुसऱ्या वर्षी मला अजून काम करायची संधी या सर्वांनी मला दिली. माझं एकच ध्येय राहणार आहे, चाकूर शहरामधील जे ही शेवटचा घटक, शेवटचं घर आहे, त्यापर्यंत पाणी व्यवस्थित सुरळीत कसं जाईल, त्याच पद्धतीनं मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. तरीही आपण गेल्या वर्षी त्याचा प्रयत्न व्यवस्थित पद्धतीने केलेला आहे. बऱ्याचशा गोष्टीचे अडचण होत होती, बऱ्याचशा गोष्टी जवळपास लिकेज हे ते व कुठं नवीन नवीन पाईपलाईनची अडचण व बऱ्याचशा ठिकाणी आपलं स्टोरेज कमी आहे, त्याच्यामुळे फार शेवटच्या घरापर्यंत पाणी जात नाही. पण ती पाणी कसं जाईल, त्याची कशा पद्धतीनं सुरळीत पाणी जाईल, याचीच व्यवस्था आपण करण्यात आलेली आहे. व जी बी आता ह्या गेल्या वर्षी जी गोष्टी प्रलंबित राहिली आहेत, ती या काळामध्ये, या एक वर्षामध्ये मी शेवट काढण्याचं काम मी करणार आहे.
शेवटी आपण चाकूरकरांना काय आवाहन कराल?
चाकूरकरांना एकच आवाहन करतो, जवळपास आता पाण्याची जी अडचण म्हणलो तर शेवटपर्यंत का पाणी जात नाही? जे की पाणी त्यांचं भरणं झालं, झाल्यानंतर त्यांनी जे उचण वगैरे लावतात, टोपण लावतात, ते टोपण लावत नाहीत. बऱ्याचशा ह्याच्यात ते पाणी वाहून जातं व शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या घरापर्यंत ते पाणी जात नाही. ह्या गोष्टीलाच मी चाकूर शहराच्या जनतेला एक आवाहन करतो, आपलं पाणी संपल्यानंतर तिथं बुच व ढक्कन लावून पाणी पुढील घटकाला जावं, पुढील घराला जावं.